विधभर पोटासाठी ज्यांच्या कित्येक पिढ्या गावोगावी भटकत राहिल्या, त्यांच्या घरात शिक्षणाचा दिवा कधी पेटलाच नाही, साधी अक्षर ओळखही कधी झालीच नाही, तिथं लिखाणाची परंपरा तर फार दूरची गोष्ट. अशा समाजातल्या एका उमद्या पोरानं, लढाऊ पोरानं प्रक्षोभ सारखी एक आत्मकथनात्मक कादंबरी लिहावी आणि त्यातून डॉक्टर प्रकाश जाधवांसारखा एखादा हिरा चमकावा, जसा दगडाच्या खाणीत सापडतो तसा, आणि त्याची अल्पावधीत दुसरी आवृत्ती सुद्धा यावी, ही फार मोठी गोष्ट आहे. जात व्यवस्थेच्या कचाट्यात सापडलेल्या पोरांना दिशादर्शन करणारी ही कादंबरी आहे. दारिद्र्याच्या चिखलात अडकलेली गाडी बाहेर कशी काढायची हे सांगणारी ही कादंबरी आहे. आणि हिचाच दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा 28 ऑक्टोबरला 5 वाजता महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे संपन्न होणार आहे. आणि त्यासाठी श्रीपाल सबनीस सर असणार आहेत, आशुतोष रामगिरी सर असणार आहेत, भीमराव पाटोळे सर असणार आहेत आणि डॉक्टर प्रभाकर देसाई सुद्धा असणार आहेत आणि सर्वात महत्वाचं इंदुमती जोंधळे ताई सुद्धा असणार आहेत. आवर्जून यायचं आहे. धन्यवाद.